नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडीच्या या ज्ञानयात्रेत तुमचं मी Rahul Bishiroti मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मग सुरू करूया आजच्या चालू घडामोडी. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडींचा आज आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? पर्याय आहेत नरेंद्र मोदी, नितीन गडकरी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस. याचं बरोबर उत्तर आहे नितीन गडकरी. यानंतर पुढचा प्रश्न, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झालेले शिबू सोरेन कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? पर्याय आहेत बिहार, झारखंड, ओडिशा, पश्चिम बंगाल. याचं अचूक उत्तर आहे झारखंड. पुढचा प्रश्न, नुकत्याच पुनरुज्जीवित करण्यात आलेल्या सावलकोट जलविद्युत प्रकल्पाची क्षमता किती आहे? पर्याय आहेत पंधराशे मेगावॅट, अठराशे छप्पन मेगावॅट, दोन हजार मेगावॅट आणि एक हजार मेगावॅट. याचं बरोबर उत्तर आहे अठरा हजार सॉरी अठराशे छप्पन मेगावॅट. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले ए आय शक्तीवर आधारित अंगणवाडी केंद्र कोणत्या शहरात सुरू करण्यात आले? पर्याय आहेत मुंबई, पुणे, नागपूर आणि दिल्ली. याचं अचूक उत्तर आहे नागपूर. तुम्ही अजूनही जर आमच्या चॅनलला Subscribe केला नसाल तर लगेचच Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजचे आमचे चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये फायदा होईल. पुढचा प्रश्न, नॅशनल कॉन्फरन्सचे प्रमुख फारुख अब्दुल्ला यांनी दहशतवादाबद्दल कोणते विधान केले? पर्याय पर्याय आहेत बघा, दहशतवाद लवकरच संपेल, दहशतवाद संपवणे सरकारची जबाबदारी आहे, जोपर्यंत शेजाऱ्यांची परिस्थिती सुधारत नाही तोपर्यंत दहशतवाद संपणार नाही, दहशतवाद हा आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे. याचं अचूक उत्तर आहे जोपर्यंत शेजाऱ्यांची परिस्थिती सुधारत नाही तोपर्यंत दहशतवाद संपणार नाही. पर्याय तिसरा. चला पुढे जाऊया आपण. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या बातमीनुसार मालेगावमधील एका कंपनीत आग लागल्याने किती कोटी रुपयांचे नुकसान झाले? पर्याय आहेत दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी, पन्नास लाख. याचं अचूक उत्तर आहे पाच कोटी. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात लँड्रेस बियाणे संवर्धनासाठी मानक कार्यप्रणाली एस ओ पी सुरू करण्यात आली? पर्याय आहेत कर्नाटक, महाराष्ट्र, ओडिशा, तमिळनाडू. याचं अचूक उत्तर आहे ओडिशा.
पुढचा प्रश्न, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झालेल्या बातमीनुसार पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील कोणत्या बस थांब्याची अवस्था बिकट असल्याचे वृत्त आहे? पर्याय आहेत लालपरी बस, खाजगी बस सेवा, P M P M L, Shivshahi bus. याचं अचूक उत्तर आहे P M P M L. पुढचा प्रश्न, भारताच्या खाद्य सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाने कोणत्या प्रकारच्या अन्नपदार्थांची अंतिम यादी जाहीर केली? पर्याय आहेत अत्याधुनिक, ऑर्गॅनिक, आयुर्वेदिक, जंक फूड. चं अचूक उत्तर आहे आयुर्वेदिक. पुढचा प्रश्न, हाँगकाँगने कोणत्या प्रकारच्या क्रिप्टोकरन्सीचे नियमन करण्यासाठी नवीन स्टेबलकॉइन्स ऑर्डिनन्स कायदा लागू केला? पर्याय आहेत bitcoin, Ethereum, stablecoins, N F T. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, स्टेबलकॉइन्स. पुढचा प्रश्न, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झालेल्या प्रमिलाताई मेढे कोणत्या संस्थेच्या प्रमुख संचालिका होत्या? पर्याय आहेत सेवा भारती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, राष्ट्रसेविका समिती आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. याचं बरोबर उत्तर आहे राष्ट्रसेविका समिती. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये जुलैच्या तिसऱ्या आठवड्यानंतर पावसाने उघडीप घेतल्यामुळे कोणत्या पिकांच्या रोपांचे नुकसान होत आहे? पर्याय आहेत गहू आणि ज्वारी, हरभरा आणि तूर, भात आणि सोयाबीन, ऊस आणि मका. याचं अचूक उत्तर आहे भात आणि सोयाबीन. पुढचा प्रश्न, बिमस्टेक सदस्य देशांचा पहिला पारंपरिक संगीत महोत्सव नुकताच पार पडला. बिमस्टेकमध्ये किती सदस्य देश आहेत? पर्याय आहेत पाच, सहा, सात, आठ. याचं अचूक उत्तर आहे सात. पुढचा प्रश्न, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झालेल्या बातमीनुसार मालेगावमधील एका कंपनीत आग लागल्याने किती कोटी रुपयांचे नुकसान झाले? हा प्रश्न I hope repeat झालेला दिसतोय. पाच कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या दोन देशामधील जैव इंधन भागीदारी वाढत आहे? पर्याय आहेत भारत चीन, भारत आणि रशिया, भारत आणि ब्राझील, भारत आणि अमेरिका. याचं अचूक उत्तर आहे भारत आणि ब्राझील. पुढचा प्रश्न, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या बातमीनुसार कोणत्या शहरात रस्त्याच्या कडेवरील व्यावसायिकावर महानगरपालिकेकडून कारवाई केली जात आहे? पर्याय आहेत पुणे, मुंबई, अमरावती, नाशिक. याचं अचूक उत्तर आहे अमरावती. पुढचा प्रश्न, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या राज्यात पूर आल्याने एकवीस जिल्हे प्रभावित झाले आहेत? पर्याय आहेत महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल. याचं अचूक उत्तर आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, पुण्यात काँग्रेस पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत मंथन करण्यासाठी कोणत्या दिवशी बैठक घेणार आहे? पर्याय पाच ऑगस्ट, अकरा आणि बारा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट. याचं अचूक उत्तर आहे अकरा आणि बारा ऑगस्ट. पुढचा प्रश्न, मालेगाव स्फोटासंदर्भात गौस्फोट केल्यानंतर साध्वी प्रज्ञा आणि कर्नल पुरोहित यांनी कोणावर आरोप केले? पर्याय देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, शरद पवार, अजित पवार. याचं बरोबर उत्तर आहे शरद पवार. पुढचा प्रश्न, सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या राजकीय घडामोडीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई महापालिका निवडणुकीत कोणता गट विजयी होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला? पर्याय आहेत महाविकास आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महायुती, अजित पवार गट. याचं अचूक उत्तर आहे महायुती. अशा पद्धतीनं पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आपण चालू घडामोडी या व्हिडिओमध्ये अभ्यासलेल्या आहेत. अजूनही तुम्ही जरी आमच्या चॅनलला Subscribe केला नसाल तर चॅनलला Subscribe करून घ्या आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. अशाच व्हिडिओसाठी दररोज आपण चालू घडामोडीचा एक पाच ते सहा मिनिटाचा सेशन घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट वीस ते पंचवीस प्रश्न रोज तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.